सर्व देवांचा आशिर्वाद घेतला, साधू संतांचा आशिर्वाद घेतला, त्यामुळे मी आमदार झालो. पण मंत्री करणं देव आणि देवेंद्र दोघांच्या हातात होतं असे सांगून माझ्या मागे काही ईडी लागली नाही असं वक्तव्य आमदार बबनराव लोणीकर यांनी केले. ते दर्पण दिनानिमित्त आयोजित पत्रकारांच्या स्वागत समारंभाप्रसंगी बोलत होते. यावेळी आमदार नारायण कुचे, माजी आमदार कैलास गोरंट्याल, दैनिक आनंदनगरीचे मुख्य संपादक शिवरतन मुंदडा, प्राध्यापक डॉक्टर प्रभू गोरे, प्राध्यापक विजय कमळे आदींची उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी पुन्हा राजकीय भूकंपाचा कित्ता गिरवला, तर आमदार नारायण कुचे यांनी पत्रकारांनी आपली भूमिका चोख बजावण्याचे आवाहन केले. यावेळी बहुसंख्य पत्रकारांची उपस्थिती होती.
कडू शब्दात लिहिण्यापेक्षा गोड शब्दात चांगल्या बातम्या सुद्धा आपण लिहू शकतो. आणि म्हणून पत्रकारांना खरं तर एवढी वर्ष आपण काम करतो, घरी कुटुंबात गेल्यानंतर आई वडील विचारतात की तुम्ही काय काम करता, मग पैसे कुठून आणता, घर कसं चालवायचं. म्हणजे पत्रकारिता हे काही पैसे कमवायचं साधन नाहीये. पत्रकारिता ही समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आहे. पण हा छंद आहे. जसं नारायणराव बसले आपला जसा छंद आहे, गेले काय, जसं आमदार खासदार लोकप्रतिनिधी राजकारण्यांचा छंद आहे, तसं पत्रकारिता सुद्धा एक छंद आहे. समाजासाठी लिखाण करणं हे पत्रकार करत असतात. आणि मग कुठंतरी आमच्या पत्रकारांचा वर्षभरातून एकदा सत्कार झाला पाहिजे, त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत. तुम्ही चांगलं काम करता, त्यांच्या पाठीवर थाप टाकली पाहिजे की होय, तुमच्यामुळे हे हे प्रश्न सुटले, तुमच्या लिखाणामुळे समाजाला न्याय मिळाला, तुमचं ज्या लोकप्रतिनिधीचं चांगलं काम आहे त्या चांगल्या कामाचं लिखाण करा. कुठं काही चुकलं असेल तर डायरेक्ट फोन करा की तुमच्या विरोधात अशी अशी बातमी आली, याच्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे, विचारू शकता तुम्ही. आणि त्यामुळं पत्रकारिता ही आजकालच्या या युगामध्ये वर्तमानपत्र काढणं, एखादा संपादक होणं, पेपर काढणं सोपी गोष्ट नाही. चांगल्या चांगल्या मंत्र्यांनी पेपर काढले, आमदारांनी पेपर काढले, खासदारांनी पेपर काढले आणि वर्ष 6 बंद पडले. आणि तुमचा सन्मान केला पाहिजे. म्हणून मी पालकमंत्री झाल्यानंतर 4 वर्ष या ठिकाणी जिल्ह्यातल्या पत्रकारांचा सन्मान सोहळा आणि सत्कार सोहळा ठेवला. मात्र एक वर्षी माझे वडील वारले, त्यामुळं मी कार्यक्रम घेऊ शकलो नाही. दुसऱ्या वर्षी पुन्हा आई वारली आणि 2 वर्षाचा खंड पडला आणि पुढे हे काम थांबलं. पुढच्या वर्षी आता कोणीतरी म्हणलं आता की पुढचं पालकमंत्री व्हा. आता 2 वर्ष याला, 3 वर्ष त्याला, 1 वर्ष याला, हे काहीतरी बातम्या चालू असतात. हे आडवा आला, तो आडवा आला, त्याला त्याने अडवलं, ह्याला याने अडवलं. आमच्यात चिरवाचिरवी आहेच.
नाही ते काय झाकू नये का, पक्षातले पक्षात असते, कधी कधी दुसऱ्या पक्षातले असतात, एकमेकाला अडवतात, एकमेकाला जिरवतात, पण कोणी कोणाला अडवल्यानं हे होत नाहीये. तर मला कोणी अडवलं किंवा आमच्या आमदारांना कोणी अडवलं, हेनी मंत्री होऊ दिलं नाही, तेनी मंत्री होऊ दिलं नाही, सटवीनं कपाळावर लिहिलं नाही म्हणून झालो नाही. आमच्या जिल्ह्याची काहीतरी पुण्याई कमी पडली म्हणून झालो नाही. विधानसभेच्या निवडणुकीत तर देवही माझ्याबरोबर होते सगळे. पांडुरंगाचा आशीर्वाद होता, गजानन बाबाचा आशीर्वाद होता. शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग केला मी 2000 कोटीचा, 450 किलोमीटरचा, 1100 मुलींचं कन्यादान लग्न केले, मणी, मंगळसूत्र, बूट, चप्पल, गादी, पलंग. आणि माझ्या मागे काही ईडी नाहीये, हायकोर्टात शिक्षा होईल एखादी, काही केस चालू नाहीये. 40 वर्ष निष्कलंक आहे, एकाच पक्षात आहे, कुठं डाग नाही, माझ्यावर कोणी 100 रुपये खाल्ल्याचा आरोप केलेला नाही. देव, साधू, संत यांच्या आशीर्वादानं मी निवडूनही आलो, मंत्री नाही झालो तर सगळीनं कपाळाला गेलं नाही. देव तर मंत्री होता नाही माझ्या बरोबर होते, सगळ्या देवाचा आशीर्वाद घेतला, सगळ्या साधू संतांचा आशीर्वाद घेतला, पण देव आणि देवेंद्र दोघांच्या हातात होते. देव असतानाही मी हरलो, साधू संत माझ्या बाजूने हरलो. चला काही हरकत नाही, आपण जिल्ह्यासाठी काम करू, आवाज उठवू, एखाद्या मंत्र्यापेक्षा जास्त काम करू आणि या जिल्ह्याला न्याय मिळवून देण्यासाठी आपण पुढाकार घेऊ. पुढच्या वर्षी दर्पण दिनाचा सत्कार माझ्याकडून मी पुन्हा ती प्रथा चालू करतो आणि मी जिवंत आहे तोपर्यंत हा सत्कार आता बंद पडू देणार नाही, कारण आई वडील गेले त्यावेळेला काही हे करता आलं नाही आणि थोडं मधल्या काळात डिस्टर्ब झालं. पुढच्या वर्षी माझ्या वतीनं हा दर्पण दिनाचा सत्कार आपला सगळ्यांचा होईल. मी दर्पण दिनाच्या आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आमच्याकडनं ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत, ज्या तुमच्या अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतो. आमचे शेळके जे आहेत त्यांनी या कार्यक्रमाचं त्यांच्या सगळ्या टीमनं आयोजन केलेलं आहे. त्यांनी वारंवार रोज मला 8 दिवस फोन केले. मी सुद्धा आज जालना तालुक्यात नेर शेवली या भागात होतो, पण एक शेवलीचा मेळावा कॅन्सल करून मी या कार्यक्रमाला आलो. पुन्हा एकदा या सगळ्या टीमचे आभार, आपल्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोणीकर साहेबांनी प्रशासनाच्या बाबतीत बोलत असताना काही गोष्टी 100% तुम्ही लिहिल्या पाहिजे. आमच्यातून प्रशासन कधी ऐकत नाही, पण तुम्ही जर चौथा डोळा उघडला तर प्रशासनातला माणूस खळबळून उठतो. इलेक्ट्रॉनिक मीडियावर पत्रकारामध्ये तुमची बातमी आली, आम्हाला ती बातमी धरून जर तुमच्या नावावर जर एखाद्या अधिकाऱ्याला जर फोन केला तो 100% म्हणतो लोणीकर साहेब थांबा, तुम्ही सध्याला काही आमचं एलक्यू करू नका, आमची लक्षवेधी लावू नका.
तो घाबरतोय. पण घाबरत असताना तुम्ही चांगलं काम करतात एका बाजूला, तुमचं अभिनंदनही केलं पाहिजे, तुम्हाला धन्यवादही दिलं पाहिजे. कारण की आम्हालाही तुमच्या सपोर्टाशिवाय आम्ही काही करू शकत नाही. आमची परिस्थिती कोण करणार? तुम्हीच करणार लोकशाहीमध्ये. सोशल मीडिया आलाय, युट्यूब आलाय. पूर्वी तर एखाद्या इलेक्ट्रिक टीव्हीवर जर एखादी बातमी आली, माझे आमदार गोरंट्याल शेठ म्हणाले, एखादी बातमी जर आली तर तेव्हा असं वाटायचं आपण काहीतरी हे केलं. त्याच्यातले बडतर्फ झालेले, निलंबन झालेले 16 जण होते. गरीब लोक होते. त्यांच्या मिसेस यायच्या, हे यायच्या, आणि कमिशनर हर्षदीप कांबळे साहेब होते. पण त्यांना मग मी पियाला म्हणलो, आपण अपील अथॉरिटी आपण बडतर्फ निलंबितला, महापौरपेक्षा स्टँडिंगच्या चेअरमनला अधिकार काही गोष्टीच्या जास्तीचे असतात.
सरदार भी तुम्हारा, लश्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा, झूठ को सच लिख दो क्योंकि अखबार है तुम्हारा. मी आपल्या या सहयोगाचा मनापासून आभार व्यक्त करतोय. रनिंग आमदारच्या सत्कारावेळी मला पण बोलून घेतलं तुम्ही, म्हणजे माझा पराव झाला नाही हे निश्चित आहे. आणि आपला हा जालना पत्रकाराचा पंढरी आहे. आपल्या जालन्यात लोकशाही जीवन ठेवण्याचं काम कोणी केलं तर ते आपल्या पत्रकार लोकांनी ठेवलेलं आहे. निश्चित आहे, साप्ताहिक असेल, दैनिक असेल, इलेक्ट्रिक असेल, हे माध्यमातून आपण जालन्याची जेवढी समस्या असेल, जालन्याचे जे अविकसित एरिया आहे, जे आता विकसित झालेला आहे, त्यात जर आमच्या पुढाऱ्यांचा जर सहभाग तर आहेच आहेच, त्याबद्दल आपले पत्रकार बंधूंचा फार मोठा त्यात सहभाग आहे. आज सिमेंटचे रस्ते झाले, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, लाईटचा प्रश्न सुटलेला आहे. पूर्वीसारखा जालना नाही आहे. पूर्वी म्हणायचं की जालना कैसा है यार, या आने को शर्म आती, पण असं जालना नाही आहे. आणि प्रत्येक पुढाऱ्याला काय काम त्याने केले 5 वर्षात ते दाखवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, म्हणून मी तुमचा आभारी मानतो. पण आपल्यामध्ये काय असा लोक, 2-4 लोक आहेत, मी सर्वांचं नाव घेत नाही, की खुट्ट्यावर बांधलेलं कसं असं तसंच आहे.
मार्च नंतर बघू त्यांना पण. म्हणजे जसं माझी आणि त्यांची खानदानी दुश्मनीच आहे. आता अभय भैया आमचे मोठे बंधू आहे, त्यांचे माझं पण जमत नाही, पण आम्ही त्या लेवलवर कधी ते माझ्याबद्दल गेले नाही, मी त्यांच्याबद्दल गेलो नाही. नारायणराव, आपली बातमी महाराष्ट्रात जालन्याची बातमी रोज येते, काही ना काही येते महाराष्ट्रात. तुमच्या बातमीमुळं की जालना केवढं मोठं आहे लोकांना माहीत पडलं. एक स्टीलची फॅक्टरीवर आयटीचे लोक बारात घेऊन आले आणि त्याची बातमी झाली आणि मी अधिवेशनमध्ये होतो, तो 50 आमदार मला भेटायला आले. मला काय झालं बाबा? अरे बाप रे बाप, कितने बड़े सिटी का तो आदमी यार और वहां का आमदार है. अशी म्हणजे आपली ओळख जालन्याची झालेली आहे. आपण कुठंतरी कमी नाही आहे महाराष्ट्रात, हे दाखवून देण्याचा प्रयत्न आपण केला. तसं माजी आमदार म्हणजे तशी वेळ आली नाही नारायणराव तुमच्यावर. ओळख आता तुमच्याकडे काय लक्ष्मी कृपा एवढी मोठी आहे. आणि त्या लक्ष्मीचा सदुपयोग आपण किती केलं. ज्या गावात बबलू चौधरीला लोक पैसे जमा करून दिले निवडणूकसाठी, तेच गाव बबलूचा मायनस झाला. अशी गोष्ट जेव्हा कानावर येते तर आम्हालाही वाटतं की आपण 5 वर्ष काम केलं, लोकांचं काम करावं लागतं, ड्युटी असते, पण आपण कुठं तरी चुकलो अशी कल्पना मला जात आहे. लक्ष्मीमध्ये किती ताकद असते मला माहीत पहिल्यांदा या निवडणूक मला माहीत पडलं. ज्या 18 तारीखपर्यंत माझी 40,000ची लीड दिसत होती माझी, आणि जे 18 नंतर लक्ष्मी माता बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, आणि त्यात आमचे तुकडे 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 महायुती महाविकास आघाडीचे झाले. जणू असा होता की जर आम्ही निवडून आलो तर हा महाराष्ट्र देशातच राहणार नाही, जसा हा पाकिस्तानचा एक अविभाज्य भाग किंवा चायनाचा अविभाज्य भाग होईल अशा वातावरण तयार झाला.
आता त्याला काय करू शकतो? आता तर असा झाला, इंजिनिअरिंग कॉलेज आले, कैलास गोरंट्यालने जायकवाडीचं पाणी आणलं, मग इकडून पाणी आणणार. आता मी काल बोललो, आमच्या अस्तींचे साप, अस्तींचे साप कोणाला म्हणतात? घराचे, बरोबर. पण या महाराष्ट्रांना ते पण माहित नाही अस्तींचे साप काय. आणि हा दुर्दैव जालन्याचा ते कोण पाचव्यांदा निवडून आलं. आम्ही आमचा रडणं आमच्या स्टेजवर करणारच. काँग्रेसचा स्टेज आहे, काँग्रेस स्टेजवर आम्ही आमचा रडू. आम्ही नारायणरावला काही बोलणार नाही, बबन लोणीकरला काही बोलणार नाही. आमच्या पार्टीमध्ये आम्हाला जे लोकांनी धोका दिला, आम्हाला जे हे केलं, आम्हाला ते केलं, आम्ही त्याच्याबद्दल बोलणार. मी नारायणरावबद्दल बोललो नाही. पण आता यांची म्हणजे केवढं हुशार लोक आहेत बघा. आणि असा स्टार्ट केलं की नगरपालिका असेल तर याचा पोट चालवतो. अरे मी म्हणतो बाबा, मी कोणत्या शेतकरीचं शुगर फॅक्टरी खाल्लं नाही, कोणत्या व्यापाऱ्याचे दुकान खाल्लं नाही, कोणाचं जमीन खाल्ले नाही, माझ्यावर करप्शनचा एकही आरोप नाही की ज्याने एखादा जर म्हटलं की कैलास गोरंट्याल यांची प्रॉपर्टी खाल्ली, चला मी राजकारण सोडून देईन. मी बोलायचं नसतं, बोलणार नव्हतं, पण आज जे बघितलं मी की अशा फिडिंग, अरे तुम्ही करा ना डेव्हलपमेंट, कोण नाही म्हटलं तुम्हाला, तुम्ही आणा ना नगरपालिका, कोण नाही म्हटलं तुम्हाला आणायला. तुम्ही प्रयत्न करतात, आम्ही प्रयत्न करतो, पण स्वतः करायचे आणि दुसऱ्याला आरोप करायचे हे बरोबर नसतात. आणि मी तर नेहमी समोर बोलतोय, कर्म is return, कर्म तुम्हारे वापस आएंगे. गीता में कहा गया कि जैसे फल, जैसे कर्म करेगा वैसा फल देगा भगवान. आणि मी काल बोललो तो की भूकंप येणार आहे, तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्या अर्थ तुम्ही राजकीय भूकंप लावून घेतलं, राजकीय भूकंप, राजकीय भूकंप, की दुसऱ्या दिवशी सर्व पेपरने कैलास गोरंट्यालचा प्रवेश, कैलास गोरंट्याला प्रवेश. तसा काही नाही, खुलासा करून देतो नारायणराव. ते भूकंप वेगळे आमचे. आतापर्यंत माझं नाव कैलाश आहे, मला भोले शंकर म्हणतात. जब तक सीधा है भोला है, और जिस दिन तीसरी आंख खुलेगा तो त्राही त्राही होगी, याद रखो.
काल मी बोललो होतो, एक दोन शेर चांगले बोललो होतो, आमच्या पार्टीबद्दलच बोललो होतो. मतलब के है यार मगर दिल के सब काले हैं, मतलब के यार है मगर दिल के सब काले हैं, मौका मिलते ही डसने वाले हैं, किसमें कितना जहर है ये हमको मालूम है कि सबसे ज्यादा सांप हम ही ने पाले हैं. मला बोलवलं विजय सकलेचाजी, महेशजी, आमचे तरुण मित्र, या सर्वांचा आभार मानतो. आणि मला आणखी दोन चार, मी उशीर आला कारण थोडा रश आहे घरात. आता पण लोक येऊन भेटतात विजयजी. लोकांना असं वाटतं की आता हे संपलं, नगरपालिकेला तर हे संपलं, तसं काही होत नाही. आणि मी कधी म्हणत नाही मी पुन्हा येईन, दावेशीर येईल तेवढंच सांगतो. जय हिंद.